दिवाळी ही 8 दिवसावरती आली, तर म्हटलं आजपासनं सुरुवात केली तर दिवाळीपर्यंत म्हणजे 1-2 दिवस आधी आपण पूर्ण फ्री होऊन जाऊ. तर आज मी मस्त असे कस्तुरी मेथीचे खारे शंकरपाळे करणार आहे. तर ते कसं करायचं तर ते पुढे बघूया. तर येथे मी 2 वाटी ह्याच वाटीने मी 2 वाटी मैद्याचं पीठ घेतले आणि मस्त चाळून घ्यायचं पीठ. आणि हे खायला खूप छान लागतात. आमच्या घरामध्ये जेव्हा पण मम्मी बनवायची तर सर्वात आधी हे असे शंकरपाळे संपवायचे, खूप छान लागतात खायला. आता हे मस्त मी 2 वाटी पीठ घेतलं आणि आता चाळून घेते आहे. आणि चाळल्यानंतर त्यामध्ये आपण जे कस्तुरी मेथी त्यामध्ये काय काय टाकायचं तर ते बघूया. तर येथे कस्तुरी मेथी घेतली 2 चम्मच, 1 चम्मच जिरे, 1 चम्मच ओवा घेतला आहे. ओवा हा हातावरती चोळून मस्त टाकायचा आहे त्यामध्ये. त्यानंतर कस्तुरी मेथी देखील हातावरती चोळूनच टाकायचं, कारण जे आपण कस्तुरी मेथीचे जे देठं राहतात तर ते त्यामध्ये आपण कापताना मध्ये येतात, म्हणून कस्तुरी मेथी असंच चोळून टाकायची आहे. कस्तुरी मेथीने ह्या शंकरपाळ्यांना टेस्ट काहीतरी वेगळीच येते, खूप मस्त लागतात. आता माझं सगळं चोळून झालं आहे कस्तुरी मेथी. आता त्यामध्ये आपण जिरे टाकायचेत. ह्यामध्ये मी तेलही टाकलेलं नाही आणि काही टाकलेलं नाही. तुम्ही अशा प्रकारे करून बघा, मग तुम्ही केल्यानंतर म्हणसालच खरंच एकच नंबर रेसिपी होती म्हणून. आता त्यामध्ये जिरे टाकते आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. आणि जर तुम्हाला लाल तिखट टाकायचं असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता, पण मी लाल तिखट टाकत नाही आहे. जर तुम्हाला थोडेसे तिखट हवे असेल तर तुम्ही ह्यामध्ये जेव्हा आपण मीठ टाकू त्यावेळेसच लाल तिखटही टाका. आणि जसं लागेल तसं पाणी टाकून चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि जास्त पातळही करायचं नाही पीठ, एकदम असं घट्टच राहू द्यायचं आहे. जसं लागेल तसंच पाणी टाका तुम्ही. मी जसं लागेल तसं पाणी टाकून चांगलं मळून घेते, तसंच तुम्हीही करा. एकदम पाणी वतू नका, चांगलं घट्ट असं पीठ मळायचं आहे. आणि यामध्ये मी कोणी कोणी तेलही टाकतं गरम करून, मी काहीच टाकलेलं नाही, तुम्ही बघा. आणि तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा नक्की ह्या दिवाळीमध्ये. जर तुम्ही ह्या पद्धतीने कराल तर सर्वात पहिलं हीच तुमची जी बनवलेली शंकरपाळ्या आहे हे संपतील हे नक्की. मस्त असं मी आता पीठ मळून घेते. घट्ट जेवढं मळसाल तेवढे क्रिस्पी होतात ते खायला. तर अशा प्रकारे मी मस्त असं मळून घेतलं आहे आणि त्याला 15-20 मिनिट झाकून ठेवणार आहे.
तर आता बघा मस्त असंच 15-20 मिनटानंतर बघते तर छान झालं आहे पीठ. आता त्याचे समान आकाराचे एकदम छोटे छोटे गोळे करून आणि जेवढं तुम्ही कमी पीठ घेऊन त्याची पारी लाटसाल तेवढं क्रिस्पी होणार म्हणजे होणार.
घेते.
एकदम आपण चपातीला जेवढं घेतो तेवढं घेऊ नका, एकदम छोटे छोटे गोळे करून घ्या. आता मी ते जे एक मला लाटायचं आहे ते घेऊन बाकीचं झाकून ठेवणार आहे. आणि आता थोडंसंच पीठ घेऊन चांगलं आपण चपाती जसं लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे आणि खूप पातळ पातळ लाटायचं आहे. जेवढं पातळ लाटसाल तेवढं तुमचं ते क्रिस्पी होणार आणि खायला खूप छान लागतं क्रिस्पी म्हटलं तर. आपण पोळी जसं लाटतो चपाती त्याप्रमाणेच लाटायचं आहे, पण पोळीहीपेक्षा चपातीपेक्षाही जास्त पातळ लाटायचं आहे. आता बघू शकता माझं पोळपाटही कमी पडेल तेवढं मोठं मी एकदम पातळ पोळी लाटली आहे त्याची. तर आता आपण प्लेन चाकूच्या साहाय्याने मस्त असे काप करायचे आहेत. आता कसे काप करायचे, आपण शंकरपाळ्यांना कसं काप करतो उभे अगदी तसेच करायचे आहेत, पण जे एकदम लाईन जे आहेत तर थोड्या उभ्या ज्या लाईन आहेत तर ते एकदम थोड्याशा जवळजवळ घ्यायच्या आहेत.
शंकरपाळ्याच्या थोड्याशा आपण मोठ्या घेतो, पण हे एकदम बारीक घ्यायच्यात आणि लांबसरच कापायच्यात. आता पुढे गेल्यानंतर तुम्हाला कळेलच कसं कट करायचं आहे. आणि हे एकदाच तुम्ही पोळ्या लाटून आणि एकीकडं गरम करायला तेल ठेवलं तरी पण चालतं. एकदाच पोळ्या लाटून घ्यायच्यात ह्या आणि नंतरून असं कट करत बसायचं. कट करून ते काढायलाच इतका वेळ लागतो ना, एक जण लाटायला लागलं की एक जण काढायला असलं तर मग काही टेन्शन नसतं, पण एकटीनं म्हटलं की खूप म्हणजे खूप वेळ लागतो त्याला. अशा प्रकारे कट करायचे. आपण शंकरपाळ्याला कसं करतो तसं नाही करायचं, असं उभं करायचं आहे. अशा प्रकारे कापून झालं आहे. आता मी ते फ्राय करून घेणार आहे आणि एकदम कमी गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे. जेवढं कमी गॅसवरती तुम्ही तळाल तेवढं खायला छान लागतं आणि क्रिस्पी होते एकदम. जर तुम्ही जास्त गॅस करून जर केलं तर ते लगेच करपतं आणि करवट लागतं, तर कमी गॅस करूनच त्याला तळा. आणि ह्याला तळायला खूप वेळ लागत नाही, फक्त कापायला आणि ते कापल्यानंतर एक साईडला ठेवायला ते त्यालाच खूप वेळ लागतो, नाहीतर तळायला आणि लाटायला एवढा वेळ लागत नाही. तर आता मस्त असं तळून घेते मी. कमी गॅसवरतीच तळायचं आणि थोडासा कलर चेंज झाला की मग काढून घ्यायचं आहे. जेव्हा टाकल्या टाकल्या आपण ते शंकरपाळे खाली राहतात आणि तळल्यानंतर चांगले झाल्यानंतर ते वरती येतात, तर समजायचं चांगले तळल्या गेले. तर आता इथे तुम्ही बघा मस्त असा कलर चेंज झाला आहे. सेम असाच कलर येऊ द्यायचा, एकदम डार्क ब्राऊन येऊपर्यंत तळायचं नाही, कारण त्यानं काय होतं, आपण एकतर कस्तुरी मेथी टाकली आणि खायला ती करवट असते आणि एकदम जर तुम्ही डार्क ब्राऊन येऊपर्यंत काढलं तर ते आणीच करवट लागते, म्हणून अशाच प्रकारे काढून घ्या. तर अशा प्रकारे मी पूर्ण तळून घेते आहे.
आणि सर्व तळून झाल्यानंतर त्यावरती आपण सर्वात शेवटी लाल तिखट थोडंसंच घ्यायचं, काळं मीठ घ्यायचं, परत चाट मसाला थोडाच घ्यायचा, सगळं थोडं थोडं एक एक चमच्यानुसार घ्यायचं चवीनुसार आपल्या, आणि त्यावरती टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर खूप छान लागतं आपण चाट मसाला टाकल्यानंतर. तर आजची रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तरच लाईक करा आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.